नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. gan gan ganat bote. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की समाधी घेण्यापूर्वी गजानन महाराजांनी लोकांना काय संदेश दिला होता. गजानन महाराज हे महाराष्ट्रातील एक संत. त्यांचा जन्म कधी झाला हे माहीत नाही, परंतु 20 वर्षांचे एक तरुण म्हणून शेगाव येथे त्यांचे प्रथम परिचित स्वरूप फेब्रुवारी 1778 रोजी आढळले. 6 फुटी सडसडीत शरीरयष्टी, रापलेला तांबूस वर्ण, तुरळक दाढी व केस, वस्त्रविहीन शरीर आणि गुडघ्यापर्यंत पोहोचणारे हात अशी त्यांची देहचर्या होती. पाय अनवाणी आणि हाती असलीच तर एखादी चिलीम व तिला छापी गुंडाळलेली असे. महाराजांना झुणका भाकरीसोबतच शेंगा, हिरव्या मिरच्या, पिठी साखर अतिशय आवडत असे. गरिबाघरी जे अन्न सहजपणे उपलब्ध होऊ शकेल अशाच प्रकारचे अन्न म्हणजे ज्वारीची भाकरी, अंबाडीची भाजी, पिठले असे पदार्थ महाराज आवडीने खात असत. म्हणूनच आजही महाराजांच्या भंडाऱ्यासाठी इतर पक्वान्नांव्यतिरिक्त ज्वारीची भाकरी, पिठले आणि अंबाडीची भाजी अवश्य करतात. आपल्या अवतार कार्यातील 32 वर्षांचा काळ त्यांनी संपूर्णपणे शेगावात व्यतीत केला असला तरी कारणपरत्वे महाराजांची भ्रमंती अकोला, मलकापूर, नागपूर, अकोट, दर्यापूर, अकोली अडगाव, पिंपळगाव, मुंडगाव, रामटेक, नांदुरा, अमरावती या विदर्भातल्या प्रमुख भागातल्या खेड्यापाड्यातून झालेली आहे. गजानन महाराजांनीही त्यांच्या अवतार कार्यात अनेक चमत्कार केले. जेव्हा गजानन महाराजांना कळले की त्यांच्या अवतार समाप्तीची वेळ येऊन ठेपली आहे, त्यावेळी ते हरिपाटलासोबत पंढरपूरला गेले आणि भगवंताला म्हणाले की तुझ्या आज्ञेने आजवर भूमीवर भ्रमण करून मी जे जे भाविक नर होते त्यांचे मनोरथ पूर्ण केले. आता अवतार कार्य संपले म्हणून पुंडलिक वरदा विठ्ठले आता जाण्याची आज्ञा असावी. त्यांनी देवाकडे भाद्रपद मासी वैकुंठासी जाण्याची इच्छा दर्शवली. समर्थांनी विठ्ठलाला ऐसी विनवणी केली आणि डोळ्यात हरीच्या विरहामुळे अश्रू वाहू लागले. गणेश चतुर्थीच्या दिवशी महाराजांनी अवघ्या भाविक भक्तांना बोलावले आणि म्हणाले की गणेश पुराणात अशी कथा ग्रथित आहे की चतुर्थीच्या निमित्त पार्थिव गणपती करावा, त्याची पूजा अर्चा करून नैवेद्य दाखवावा आणि दुसऱ्या दिवशी विसर्जन करावे. गीताशास्त्राप्रमाणे देखील शरीर वस्त्रापरी बदलण्याचे निर्धार आहे. बाळाभाऊला गादीवर बसवून ते म्हणाले की मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, मजलागी विसरू नका, मी येथेच आहे असे म्हणत योगाद्वारे रोधिला असे प्राण दिला मस्तकी ठेवून त्या महात्म्या पुरुषाने. शके 1832 साधारण नाम संवत्सरास भाद्रपद शुद्ध पंचमीस गुरुवारी प्रहर दिवसाला प्राण रोधिता शब्द केला. जय गजानन ऐसा भला आणि सच्चिदानंदी लीन झाला. समाधी घेण्यापूर्वी महाराजांनी सांगितले, आम्ही आहोत येथे स्थित, तुम्हाला सांभाळण्याप्रती सत्य, तुमचा विसर पडणे नसे. लाखोंच्या संख्येने लोक त्यांच्या समाधीप्रसंगी हजर होते. तत्पूर्वी महाराजांना सुवासिक द्रव्ये लावून अभ्यंग स्नान घालण्यात आले होते. अनेक सुवासिनींनी त्यांची पूजा करून मंगलारती ओवाळली होती.
असे म्हटले जाते की त्यांचा मानस पंढरीलाच समाधी घेण्याचा होता, परंतु विठ्ठलाच्या आज्ञेने त्यांनी शेगावलाच समाधी घेण्याचे ठरविले व ऋषीपंचमीचा पुण्यदिनही ठरविला. महाराजांचे भक्त समाधीच्या मिरवणुकीत सहभागी झाले. लोकांनी शृंगारित रथात ठेवलेल्या महाराजांच्या देहावर अबीर, गुलाल, फुले, तुळशी आणि पैसे उधळले. संपूर्ण शेगावातून मिरवणूक पहाटे मंदिरात आली. तेथे महाराजांवर पुन्हा अभिषेक केला गेला. त्यांचा देह शास्त्रात सांगितल्यानुसार उत्तराभिमुख असा समाधीच्या जागी ठेवला. अखेरची आरती ओवाळली आणि मीठ, अर्गजा, अबीर ह्यांनी भरली. सर्व भक्तांनी एकच जयजयकार केला. जय गजानना ज्ञानांबरीचा नारायणा अविनाशरूपा आनंदघना परात्परा जगतपते आणि शिळा लावून समाधीची जागा बंद केली. 8 सप्टेंबर 1910 रोजी ऋषीपंचमीच्या दिवशी त्यांनी शेगाव येथे समाधी घेतली. तर आजच्या व्हिडिओमध्ये गजानन महाराजांविषयी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.